Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
तृतीय पंथीयांच्या खुनाचा छडा म्हसवड पोलिसांनी अवघ्या 6 तासात लावला. म्हसवड मसाई वाडीतील हद्दीतील विजय सिन्हा यांच्या विहिरीत एक अनोळखी महिलेचं प्रेत कुजलेल्या स्थितीत आढळून आले होते. सदरचं प्रेत कुजलेल्या स्थितीत असल्याने त्यांची व त्यांचे नातेवाईकांची ओळख पटवणं पोलिसांच्या समोर आव्हानात्मक होते. सदरच्या प्रेताचा पंचनामा करताना मिळालेल्या माहितीवरून मृत व्यक्तीचा गळा आवळून खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं प्रेताच्या कमरेस लाईटच्या केबलनं सुमारे 30 ते 35 किलो वजनाचा दगड बांधून विहिरीत टाकल्याचं समोर आले. पोलिसांना प्रेताची, प्रेताचे नातेवाईक व आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघड करण्यासाठी तीन आव्हानाला सामोरे जावे लागत होते. सदर मैताच्या उजव्या हातावर इंग्रजीत समाधान व डाव्या हातावर मराठीत आई बाबा असं नावं नोंदवलेली असल्याचे दिसत असल्याने पोलिसांनी सदरचे गोंदलेल्या नावाच्या आधारे मैताच्या नातेवाईकांचा शोध घेण्यास सुरुवात केली. सदरची माहिती सोशल मीडियावर प्रसारित केली. त्यावेळी मैताचे नातेवाईक यांचा संपर्क झाला. त्यावेळी सदरचा मयत हा मोटेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील तृतीयपंथी राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुगडे, वयवर्ष 25 हा असल्याचं निष्पन्न झाले असून आरोपीनं खून केल्याची पोलिसांना कबुली दिली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे गुन्ह्याचे तपासात वरिष्ठांनी केलेल्या मार्गदर्शनावरून म्हसवड पोलिसांनी सदर घडलेल्या गुन्ह्याबाबत गोपनीय खबऱ्यामार्फत व तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी निष्पन्न केला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक व म्हसवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे व अंमलदार शशिकांत खाडे, अमर नारनवर, पोपट चव्हाण, रुपाली फडतरे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, धीरज कवडे, वसीम मुलाणी, श्रीकांत सुद्रिक यांनी कारवाई केली आहे. Bureau report, Lokrashtra.